नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आता मोठ्या प्रमाणात बाष्प निर्माण होऊ लागलं असून हलक्या कमी दाबाच्या स्वरूपामध्ये भारताच्या भूभागावर सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस आंध्र प्रदेश, ओरिसा, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सध्या कोकण किनारपट्टीला असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे कोकण किनारपट्टीला अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. जुलै महिन्याचं वैशिष्ट्य म्हणजे कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळ्यातून राहतं. उर्वरित महाराष्ट्रामध्ये अतिशय विरळ अशा प्रकारच्या सरी होत असतात, स्थानिक वातावरण निर्माण झालं तर. आपण सध्या उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नाशिकच्या काही भागामध्ये आज पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग आहेत. सातारा, कोल्हापूर, संपूर्ण कोकण या ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती आहे. अतिशय विरळ सु नांदेडच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. जी एफ एस मॉडेलनुसार उद्या गोव्याच्या दरम्यान मोठं पावसाळी क्षेत्र निर्माण होणं अपेक्षित आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. संपूर्ण कोकणात उद्या मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गोव्याच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यास ते कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यावर मोठा परिणाम करण्याची शक्यता आहे. हा पंधरा तारखेचा अंदाज आहे. म्हणजे येत्या अठ्ठेचाळीस तासात कोकणात अतिवृष्टीची शक्यता असून पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होऊ शकतो. मराठवाडा, विदर्भातही चौदा पंधरा तारखेला जोरदार वातावरण तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. म्हणजे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. आपण केवळ चौदा आणि पंधरा म्हणजे अठ्ठेचाळीस तासाचा अंदाज बघतो. चौदा तारखेला मराठवाडा, विदर्भ, कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे आणि कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पंधरा तारखेला चौदा तारखेच्या तुलनेत पाऊस वाढणार असून उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढत जाईल, कारण गोव्याच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस बंगालच्या उपसागरातही एक हलका कमी दाब असल्यामुळे त्याचाही मध्य भारतावर आणि खास करून महाराष्ट्राच्या मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा प्रभाव तयार होणार आहे. मुळातच आपला संध्याकाळचा व्हिडिओ हा अठ्ठेचाळीस तासाचा आपण ठेवलेला आहे. उद्या कोकणात अतिवृष्टीची शक्यता असून मराठवाडा, विदर्भातही जोरदार पाऊस होणार आहे. त्यामुळे पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पंधरा तारखेला विदर्भ आणि कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण तयार होतंय. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होईल. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण पंधरा तारखेला असण्याची शक्यता आहे. एकूणच मोठे पाऊस महाराष्ट्रामध्ये आपल्याला चौदा पंधरा तारखेला बघायला मिळू शकतात. आज देखील कोकण किनारपट्टीत मध्यम ते जोरदार सरी झालेल्या आहेत. सातत्याने पडलेल्या पावसामुळे पावसाचं प्रमाण कोकण किनारपट्टीला वाढलं आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननुसार आपण जर पावसाचा प्रभाव कसा बदलतो ते बघितलं तर कोकणामध्ये, त्याचबरोबर विदर्भ आणि मराठवाड्यातही पावसाचं प्रमाण चौदा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. एकूणच चौदा आणि पंधरा तारखेचा अंदाज आपण बघतो. एकूणच बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या कमी दाबाच्या हलक्या वातावरणामुळे आणि त्याच वेळेस कोकणातही तयार होत असलेल्या कमी दाबाच्या वातावरणामुळे महाराष्ट्रात खास करून पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे आणि यामध्ये विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं हे वातावरण असणार आहे. आपण संपूर्ण भारतामध्ये बघतो की मध्य भारतावर आणि त्यातही खास करून महाराष्ट्रावर पावसाचे प्रमाण वाढण्याचे संकेत आहेत. जुलै महिन्याच्या तेरा ते वीस जुलै हा जो सात दिवसाचा कालावधी आहे यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. या पावसाचं प्रमाण पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा पूर्वेकडील भाग आणि संपूर्ण कोकणात अधिक राहण्याची शक्यता आहे. शेतकरी आता अभ्यास करू लागले आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना हे माहीत असलं पाहिजे की सध्या I O D काय परिस्थितीमध्ये आहे किंवा लानिना काय परिस्थितीमध्ये राहणार आहे. त्यामुळे एकूणच आपण अंदाज घेतला तर फार चांगली बातमी नाही आहे. आपल्याला दिसतंय स्पष्टपणे ऑगस्ट महिन्यामध्येच निगेटिव्ह अशा प्रकारे I O D जाण्याची शक्यता आहे. सप्टेंबरमध्ये देखील जास्तीत जास्त निगेटिव्ह अशा प्रकारे I O D जातोय. त्याची निगेटिव्हिटी ही ऑक्टोबरमध्ये खूपच वाढते आहे आणि त्यामुळे I O D नकारात्मक असणं हे या मान्सूनसाठी अतिशय धोकादायक आहे. एलनिनो संपला, लानिना सुरू होतोय ही गोष्ट जरी खरी असली तरी लानिनाच्या प्रमाणामध्ये म्हणजे लानिना जरी सक्रिय होत असला तरी I O D निगेटिव्ह असणं ही खूप मोठी धोक्याची बाजू आहे. सप्टेंबरमध्ये मात्र लानिनाचा प्रभाव वाढतोय.
ऑक्टोबरमध्ये लानिनाचा प्रभाव वाढणार आहे. जरी ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असं लानिनाचा प्रभाव वाढत असला तरी देखील लानिना जरी अस्तित्वात असला तरी I O D सक्रिय नसल्यामुळे किंवा पॉझिटिव्ह नसल्यामुळे पुढी यापुढील मान्सूनवर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. आता आपण बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी परिस्थिती कशी सरकते. विदर्भाच्या दिशेने एक मोठं पावसाळी क्षेत्र सरकत आहे, ते आता विदर्भामध्ये पोहोचेल आणि किती प्रभाव टाकेल हे मात्र बघावं लागेल. परंतु नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली असं हे सरकतंय, जवळपास त्याचा मराठवाड्यापर्यंत प्रभाव पडण्याची शक्यता आहे. सध्या कोकण किनारपट्टीला सर्वत्र जोरदार सरी होत आहेत. वातावरण सकारात्मक आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या अंदाजासाठी आपण केवळ तीन दिवसाचं हे एकत्रित अंदाज बघत असतो. यामध्ये आता पूर्व मराठवाड्यामध्ये म्हणजे परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, लातूर आणि धाराशिवच्या काही भागात आणि बीड पूर्वमध्ये, जालन्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरच्याही भागामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. समाधानकारक पाऊस या ठिकाणी होईल. मात्र आपण बघतो की या तीन दिवसामध्ये नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, अहमदनगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम भागामध्ये, धुळ्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहील. कोकण किनारपट्टीला मात्र मोठ्या प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. सध्या आपण बघतो कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस होतोय. महाराष्ट्रात इतरत्रही हलक्या सरी काही विभागात होत आहेत. आज रात्री कोकण किनारपट्टीला पावसाचा जोर वाढणार आहे. खास करून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यामध्ये, गोव्यामध्ये याचा प्रभाव असणार आहे. विदर्भातही जोरदार पाऊस रात्री असण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरण चौदा तारखेला बदलत आहे. कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण चौदा तारखेला वाढण्याची शक्यता आहे. अनेक ठिकाणी मान्सून सरी होतील. उद्या रात्री देखील विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता काही विभागामध्ये आहे. कोकणातही पावसात जोर राहील आणि एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रावर पंधरा तारखेला सरकत असल्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये म्हणजे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, जालना, परभणी, बीड, लातूर या काही भागामध्ये याचा प्रभाव राहण्याची शक्यता पंधरा तारखेला आहे. आपण जर फक्त निरीक्षण आता केलं तर येणाऱ्या कमी दाबाचा प्रभाव पंधरा तारखेला रात्री लातूर, नांदेड, परभणी, बीड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबारच्या काही भागामध्ये, संपूर्ण कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव असा राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या पहिल्या कमी दाबामुळे महाराष्ट्रात मुबलक पाऊस होणं मला अपेक्षित आहे. सारांश मला असं सांगायचं आहे की कोकणातील पाण्याचे सर्व प्रकल्प पाच एक दोन चार दिवसामध्ये पन्नास टक्क्यापर्यंत भरणार आहेत. I O D नकारात्मक असल्यामुळे थोडी आत्ताच्या मान्सून संदर्भात म्हणजे मान्सून दोन हजार चोवीससाठी ही चिंतेची बाब असणार आहे. आयोडीच्या नकारात्मकतेमुळे मान्सूनवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता असून सरासरी मान्सूनच्या प्रमाणातही घट येण्याची शक्यता आता वाटू लागली आहे. त्यामुळे मान्सूनचा अंदाज बदलतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.